जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपण जेव्हा राग राग करतो तेव्हा आपल्या रागाचा परिणाम समोरच्या व्यक्तीवर काय होतो या गोष्टीचा आपण कधी विचार केलाय का? ही गोष्ट कधी आपण लक्षात घेतले का? अति राग भीक माग ही म्हण बरेच काही सांगून जाते. होता होईल तेवढं आपला राग कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या रागाचा दुष्परिणाम समोरच्या व्यक्तीवर होऊ नये. यावरून एक मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक दहा बारा वर्षाचा मुलगा होता. तो लहानपणापासूनच खूप रागीट होता. कुठली गोष्ट त्याच्या मनाविरुद्ध झाली की तो आपट झपट, चिडचिडपणा, राग, चिडचिडपणा करायचा, रागीटपणा करायचा. त्यावरून त्याच्या वडिलांनी एक युक्ती लढवली. त्याच्या वडिलांनी एके दिवशी बाजारात जाऊन खिळे आणले. ते खिळे पाहून त्या मुलाने विचारले, बाबा हे खिळे कशाला आणले? त्यावर त्याचे वडील बोलले की जेव्हा तुला राग येईल तेव्हा ह्याच्यातला एक खिळा घ्यायचा आणि त्या समोरच्या झाडावर जाऊन ठोकायचा. पहिल्याच दिवशी मुलाला खूप राग आला. त्यानं त्याच्यातले तीस खिळे त्या झाडावर नेऊन ठोकले. असं करत काही आठवडे निघून गेले. असं करता करता त्या मुलाला ते खिळे ठोकण्याचा कंटाळा येऊ लागला. त्याला असं वाटायला लागलं, एक खिळे ठोकण्यापेक्षा आपल्या रागाला कंट्रोल केलेलं बरं. आणि त्याला रागावर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश भेटले. त्यामुळे तो दिवसातून एखादा खिळाच तो झाडावर मारू लागला. असं करता करता एक दिवस असा उजडला की त्या दिवशी त्यांना झाडावर एकही खिळा मारला नाही. ही गोष्ट त्याने त्याच्या वडिलांना सांगितली. मग त्याच्यावर त्याचे वडील बोलले, जेवढे तू त्या झाडावर खिळे मारले आहेस ते खिळे आता काढून टाक. वडिलांना सांगितल्याप्रमाणे तो मुलगा ते खिळे काढण्यासाठी गेला. खिळे काढताना एक गोष्ट त्याच्या लक्षात आली, खिळे मारणं खूप सोपं आहे पण खिळ काढणं खूप कठीण आहे. वडिलांना सांगितल्याप्रमाणे मोठ्या मेहनतीने त्याने सगळे खिळे काढले आणि त्याच्या वडिलांना झाडाजवळ नेऊन सांगितले की बाबा, मी ह्या झाडाचे सगळे खिळे काढले. ते बघून त्याचे वडील बोलले, हे काम तर तू चांगले केलेस, पण एक गोष्ट तुझ्या लक्षात आली का? तुझ्या रागामुळं या सुंदर झाडाची काय अवस्था झाली आहे? तुझ्या रागामुळं या झाडाला काय काय सोसावं लागलं आहे? त्याची काय अवस्था झाली आहे? असंच आपल्या रागाचं असतं. आपण जेव्हा एखाद्यावर राग करतो तेव्हा राग कंट्रोल करेल तेवढं फायद्याचं आहे, जेणेकरून आपल्या रागाचा दुष्परिणाम त्याच्यावर होऊ नये.